आणि आताची एक महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीत दाखल झालेले आहेत. दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांना ते भेटण्याची शक्यता आहे. निकालानंतर म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या आजच्या निकालानंतर देवेंद्र फडणवीसांनी दिल्ली गाठलेली आहे. या दिल्ली भेटीमध्ये ते राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीन यांना भेटू शकतात, तसंच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचीही भेट घेण्याची शक्यता आहे. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणूक निकालांमधून भाजपच राज्यात नंबर 1चा पक्ष आहे हे सिद्ध झालं. भाजपला 6 जिल्हा परिषदांवर विजय मिळालेला आहे. 5 जिल्हा परिषदांमध्ये भाजप नंबर 1चा पक्ष ठरलेला आहे आणि याच निकालानंतर देवेंद्र फडणवीस हे दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीत दाखल झालेले आहेत, त्यांच्या या भेटीमागचं कारण काय?
बिलकुल अचानक हा दौरा आहे आणि हा गुप्त दौरा असल्याची माहिती मिळालेली आहे, परंतु ते दिल्ली विमानतळावर दाखल झाले, 8:45 वाजता दाखल झाले आणि त्यानंतर आता महत्वाच्या गाठीभेटी होणार आहेत. पहिला मुद्दा म्हणजे की जे पक्षश्रेष्ठी आहेत त्यांच्यासोबत चर्चा केली जाणार आहे. त्यामध्ये अमित शहा आणि त्याचबरोबर राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीन या दोघांचीही भेट होणार असल्याची माहिती मिळते. महाराष्ट्रामध्ये सध्या झालेल्या घडामोडी, कारण अजित पवार यांच्या निधनानंतर सुनेत्रा पवार यांनी शपथविधी घेतली आहे आणि त्यानंतर आता येत्या काही कालावधीमध्ये खाते वाटपच्या संदर्भामध्ये सुद्धा काही महत्वाचे निर्णय होऊ शकतात. आणि त्याचबरोबर दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजेच की जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मोठं घवघवीत यश मिळालेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ही भेट जी आहे ती महत्वाची मानली जाते. महाराष्ट्रामध्ये येत्या कालावधीमध्ये काही महत्वाचे बदल केले जाणार आहेत का किंवा महत्वाच्या घडामोडी होणार आहेत का, त्या दृष्टीने या बैठकीकडे लक्ष लागलेलं आहे. परंतु अचानक दौरा मुख्यमंत्र्याचा हे सांगून जातो की काहीतरी महाराष्ट्रामध्ये यापुढच्या कालावधीमध्ये घडू शकेल.
नक्की, धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.